महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी सक्तीविरोधात राजकारण रंगलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पहिलीपासून हिंदी सक्तीला विरोध केलाय. सध्या महाराष्ट्र सरकार एक पाऊल मागे आलंय. मात्र त्रिसूत्री भाषेमुळे नेमकं काय घडू शकतं? मुलांचं भवितव्य उज्ज्वल होऊ शकतं का? त्रिभाषा सूत्रामागे नेमकी काय आहेत उद्दिष्ट? मुलांना कोणत्या संधी उपलब्ध होऊ शकतात? चला पाहूयात याचा उहापोह. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका निर्णयाबद्दल जो आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करणार आहे, तो म्हणजे त्रिभाषा सूत्र. महाराष्ट्र शासनानं इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याचा हा क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. यामागचं उद्दिष्ट मुलांचा विकास हा आहे. आजचं मूल हे उद्याचं भविष्य आहे, त्यामुळे त्याची भाषा समृद्ध हवी. म्हणूनच महाराष्ट्र सरकारनं त्रिभाषा सूत्र आणलंय. पहिली भाषा आहे आपली मराठी, ही आहे मुलांच्या मनात आपलेपणा रुजवणारी, त्यांचं भावविश्व घडवणारी. दुसरी भाषा आहे हिंदी, ही भाषा आहे देशाच्या कानाकोपऱ्याशी जोडणारी, उत्तर भारताशी नातं जोडणारी. मुलं हिंदी शिकली तर भविष्यात हिंदी विषय अतिशय सुलभ होऊ शकतो. आणि तिसरी भाषा आहे इंग्रजी. इंग्रजी ही जगाशी संवाद साधणारी भाषा आहे. स्पर्धा परीक्षांपासून नोकरीच्या मुलाखतीपर्यंत सगळीकडे इंग्रजीच उपयुक्त ठरते. त्रिभाषा सूत्र म्हणजे फक्त भाषा शिकवणं आणि शिकणं नाही, हा आहे मुलांच्या सर्वांगीण विकास. लहान वयात मुलं भाषा सहज शिकतात, त्यांचा मेंदू तीव्र होतो, स्मरणशक्ती वाढते आणि आत्मविश्वास दुप्पट होतो. त्यामुळे त्रिभाषा सूत्राच्या सरकारच्या निर्णयाचं स्वागत करायला हवं. तुम्ही आम्ही सोडा, सरकारच्या त्रिभाषा निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने पाठिंबा दिला आहे. त्रिभाषा सूत्र संविधानाशी सुसंगत आहे. यामुळे मुलांच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघनही होत नाही, उलट यामुळे भारतीय भाषांचा विकास होतो, राष्ट्रीय एकता बळकट होते, असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. महाराष्ट्र सरकारनं त्रिभाषा सूत्र हा निर्णय मुलांच्या भविष्यासाठी घेतला आहे. त्यातच सरकारने हिंदी सक्तीची नाही असं म्हटलंय. त्यामुळे मुलांना आणि पालकांना तशी काळजी करण्याची गरज नाही. मात्र त्रिभाषा सूत्रानुसार मुलांना इतर भारतीय भाषा जसं की संस्कृत, गुजराती किंवा कन्नड निवडण्याची मुभा आहे आणि हीच खरी स्वायत्तता आहे. त्रिभाषा सूत्र हे फक्त पुस्तकांपुरतं मर्यादित नाही. भाषा शिकल्याने मुलांना त्या त्या भाषांमध्ये भावना व्यक्त करता येतात, जगाशी जोडता येतं आणि करिअरच्या संधी खुल्या होतात. आज ज्या मुलांना आपण भाषेचं बळ देतोय तेच उद्या लेखक, वैज्ञानिक, उद्योजक, अधिकारी होतील. इतकं हे त्रिभाषा सूत्र उपयुक्त आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 यामध्ये त्रिभाषा सूत्राला अधोरेखित केलंय. महाराष्ट्र सरकारनं या सूत्राला पुढे नेलंय. त्यामुळे शिक्षणात समता येईल, मुलांचं कौशल्य वाढेल आणि ते जागतिक स्पर्धेत टिकतील आणि पुढे येतील. हाच महाराष्ट्र सरकारचा उद्देश आहे. मी भारतीय आहे ही भावना मराठी, हिंदी, इंग्रजीत व्यक्त झाली तर भारतीयत्वाची खरी ताकद दिसून येईल. त्यामुळे त्रिभाषा सूत्र हे मुलांच्या भविष्याचं सुवर्णद्वार आहे, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. याच त्रिभाषा सूत्रामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि स्पर्धेच्या युगातही आपलं नाणं खणखणीतपणे वाचतील. त्रिभाषा सूत्र ठरवताना सरकारने विद्यार्थ्यांचा चहूबाजूंनी विचार केला आहे. त्यात बौद्धिक विकास, सांस्कृतिक समृद्धी, शैक्षणिक संधी, सामाजिक संवाद, भाषांचे आदान-प्रदान, करिअरच्या नवनव्या संधी, राष्ट्रीय एकात्मता जागतिक स्पर्धेत टिकणं, भावनिक आणि व्यक्तिमत्व विकास होऊ शकतो. वेगवेगळ्या भाषेतून बोलणं विद्यार्थ्यांना लवचिक आणि सहनशील बनवतं. त्रिभाषा सूत्र म्हणजे मुलांचं भविष्य. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय म्हणजे मुलांच्या विकासाचा पाया. पालकांनो, शिक्षकांनो, आपण सगळे मिळून या सूत्राला यशस्वी करणं गरजेचं आहे. तेव्हा चला, मुलांना भाषेचं बळ देऊया आणि यशाच्या शिखरावर झेप घ्यायला सज्ज करूया. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.